झेडपीतील रुपनरच्या 'प्रताप'वर सीईओ मनीषा आव्हाळे यांचा प्रहार, काढली शोकास नोटीस. जिल्हा परिषदेचे निवृत्त दिव्यांग केंद्र प्रमुख महादेव शिंदे यांची पेन्शन मंजूर होत नसल्याने त्यांनी कुठे आहे जिल्हा परिषदेसमोर उपोषण सुरू केले होते. दरम्यान प्रहार जनशक्ती संघटनेचे शहर अध्यक्ष अजित कुलकर्णी, शहर संघटक जमीर शेख यांनी महादेव शिंदे यांना थेट जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांच्या केबिन समोर आणून बसवले. प्राथमिक शिक्षण विभागातील कार्यालयीन अधीक्षक प्रताप रुपनर यांच्याकडे शिंदे यांची फाईल होती, परंतु मागील दोन महिन्यांपासून ते शिंदे यांना त्रास देत असल्याचे प्रहार संघटनेच्या निदर्शनास आले. साडेचारच्या सुमारास सीईओ आव्हाळे या कार्यालयात आल्या. त्यांनी महादेव शिंदे यांची परिस्थिती पाहिली, त्यांनाही अतिशय वाईट वाटले. पेन्शनचा विषय असल्याने त्या रुपनर यांच्यावर चिडल्या आणि स्वतः शिंदे यांच्यासमोर झालेल्या प्रकाराबद्दल दिलगिरी व्यक्त केली. तातडीने प्रशासनाला प्रताप रुपनर यांना कारणे दाखवा नोटीस काढून घडलेल्या प्रकाराचा खुलासा मागवण्याच्या सूचना केल्या. त्यानंतर मंजूर पेन्शनचा वापर मंजूर पेन्शनचा पेपर स्वतः सीईओ यांनी कार्यालयाबाहेर येऊन दिव्यांग निवृत्त कर्मचारी महादेव शिंदे यांच्या हातात दिला. दरम्यान प्रहारचे अजित कुलकर्णी यांनी प्राथमिक शिक्षण विभागातील कार्यालय अध्यक्ष रुपनर यांच्या कारभारावर प्रचंड संताप व्यक्त करत जरी मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी कारणे दाखवा नोटीस दिली असली तरी जोपर्यंत त्यांचं निलंबन होत नाही तोपर्यंत प्रहार शांत बसणार नाही असा इशारा दिला आहे.
नमस्कार, मी अजित कुलकर्णी, प्रहार जनशक्ती पक्ष, सो सोलापूर शहर. महादेव लक्ष्मण शिंदे केंद्र प्रमुख म्हणून कोरफळे बार्शी तालुक्यात सर्व्हिसला होते, ते रिटायर झालेले आहे. त्यांचं जे देयक तटवलेलं आहे वेतनाचं, ते जिल्हा परिषद शिक्षण खात्याकडून वेळोवेळी पाठपुरावा केला तरीसुद्धा त्यांना कुठल्याही पद्धतीची त्यांच्याकडनं रिस्पॉन्स मिळाला नाही. आज दोन महिने झाली सगळी फाईलची पूर्तता केली होती. शेवटी ते उपोषणाला बसले काल दोन दिवस. आज सकाळी त्यांना चक्कर आली. पोलीस प्रशासनातील एका व्यक्तीने, नाव नाही सांगत त्यांचं, त्यांना लिक्विड वगैरे प्यायला दिलं. मला सांगा, पोलिसांजवळ एवढी जर हे असेल तर बाकीचे जे जिल्हा परिषदचे शिक्षण खात्यातले लोक काय झक मारतात का? ते रुपनर साहेबांकडे वित्त विभागाकडे गेला असताना त्यांनी म्हणजे कुठल्याही पद्धतीचं लेखी दिलेलं नाही. दिलं नसताना प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या वतीने आज कालच ही गोष्ट मला कळाली होती, पण मी स्वतः आज येऊन संबंधित व्यक्ती जे आहेत ते आणून सीओ साहेबांच्या ऑफिसच्या समोर बसवलं. प्रशासन खडबडून जागा झालं आणि लेखी स्वरूपात देत आहेत. त्यांचं जे काही वेतन थकीत आहे किंवा त्यांचं काही ते प्रॉव्हिडंट फंड तटलेलं आहे, सगळं ते देतो म्हणून त्यांनी पत्र दिलेलं आहे. आणि यापुढं यांनी जर काही फसवाफसवी केली तर रुपनर जे आहेत, रुपनर म्हणून जे त्यांचे हे आहेत अधिकारी, त्यांच्या तोंडाला प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या वतीने काळं फासून मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं जाईल. याची दक्षता त्यांनी घ्यावी. हे तुम्हाला चॅलेंज आहे, तुम्ही चेष्टा चेष्टा करू नका. दिव्यांग व्यक्तीला जर असा त्रास होत असेल तर सामान्य जनतेची किती म्हणजे तुम्ही फसवणूक करत असाल. शिक्षण विभाग यामुळे बदनाम झालेला आहे. काही अधिकारी वगैरे त्याच्यामध्ये चोराचं काम करतायत, पर्सेंटेज घेऊन काम करतायत. त्यांची फाईल पर्सेंटेजमुळे तटवली होती. या माध्यमातून मी यांच्यावर आरोप करत आहोत. धन्यवाद.